हॅलो, हॅलो, येतोय?
हॅलो.
आलोय कशाला मी इथे? त्याच्यासाठी आलोय ना. पहिलं तुमचे सर्वांचे आभार. एवढी रात्र झाले तरी तुम्ही माझी दुसरी बारी बघण्यासाठी इथे हजर राहिलाय. बघा.
Hello, hello, hello,
hello, hello. पुन्हा एकदा सर्व जमलेल्या रसिक प्रेक्षकांना शाहीर वैभव नामेचा दुसऱ्या बारीचा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. आहेत ना, झोप नाही ना आले? बुवा झोपवणार नाही ना? मजा करायची आहे ना? ठीक आहे. कोण, कोण? तापलाय ना? अजून तापवूया. तुम्ही आहेत ना माझ्या बरोबर? बस. आला नुसता तावत, नुसता हिवळा पिवळा झाला बुवा. बघा बोलतो, आल्या आल्या काय बोलतो बुवा? घेऊया, घेऊया, सगळं घेऊया. आल्या आल्या बोलतो, खेडची चिंबोरी, खेडची चिंबोरी कशी चावते, है ना? खेडची चिंबोरी कशी चावते, बुवा बोलतोय मला. नाही येत आहे? चला एकदा पुन्हा दादा, मागच्या माणसाला. हॅलो, हॅलो, थोडा इको कमी करा दादा, त्यांना क्लिअर ऐकू जाऊ दे. हॅलो, हॅलो, येत आहे? ठीक आहे. हा, तो मारूया आपण, थांबा. बघा, आल्या आल्या बुवा बोलतो, खेडची चिंबोरी कशी चावते. बुवा, पहिलं मी तर प्रांत, हे जात भेद, कुठला धर्म मी काय मानत नाही. मी लांजाचा, मी ह्याचा, मी ह्या, मी त्या, पूर्ण कोकण आणि पूर्ण महाराष्ट्र बुवा माझा आहे. मी फक्त खेड आणि हे नाही, मी बघा, मी लांजाचा असलो ना, तर ही जी माझी शाखा नसते ना, खेडची आहे बुवा. हा, मी हे करत बसलो नाही. आणि बुवा, तसंच जर तुम्हाला पाहिजे असेल ना, तर हा लांजाचा वाघ कसा फाडतो ना बुवा, ते बघा. बुवा बोलतो, जुनं ते सोनं आहे ना, जुनं ते सोनं बुवा बोलतो. पहिल्या बारीत नुसतं जुनं. मला वाटलं ह्याला बोललो तर काहीतरी दुसऱ्या बारीत तरी नवीन आणेल. काय नाही बुवा, आपल्या काय चाललं, जुनं ते सोनं, जुनं ते सोनं. अरे बुवा, तू भंगारात घेऊन आलास तर त्याला मी सोनं बोलू का? अरे जुनं ते सोनं, त्याला काहीतरी मर्यादा आहे ना बुवा. केवढं जुनं आणायचं, एवढं जुनं कशाला बुवा ती शायरी करतोय, सोडून दे ना ते. डोक्यावर टोपी मला शिकवतो, डोक्यावर टोपी. पहिलं तर बुवा हा नियम कुठल्या कुठं लिहिलेला नाही की शाहिराने आलं तर डोक्यावर टोपी असावी. आपल्या पासावरती नियम असतो, त्याच्यावरती बुवा लिहिलेलं आहे की शाहिराने शाहिरासारखं परिधान करून यावं. आणि मी वाटतोय की नाही तुम्हाला शाहीर वाटतोय? हा हा मेला टोपीच्या बीपीच्या बाता सांगतो सगळ्या. बघा, नाही काढतो काढतो सगळं काढतो. बघा, एक तर बोलतो मी बाई आहे, मी बाई आहे. अरे मेलास बुवा, तू बाई नाही आहे, तू बाईची बाजू मांडायला इकडे आलाय, तू पुरुषच आहे. हा एवढा आहे मग तू टोपी कशाला घालतो? साडी घालून ये ना, बाई आहे बाई आहे तर. आणि बुवा डोक्यावर टोपी घातलं म्हणजे सगळं ज्ञान मला आलं अशातला काही भाग नाही बुवा. हा हे असे दिखावे करणार. मी बुवा तुम्हाला मागे पण बोललोय, तुमच्या डोक्यात आलं नाही ते. हा असा दिखावे बुवा, दिखावेगिरी करणारा बुवा मी नाही. हा आपलं बघतो सगळे हे भोंदू बुवा बाबा आहे ना, दिखावे सगळे करतात. अर्धे बुवा जेलमध्ये आहेत आणि अर्धे फरार आहेत. हा तसं करून उपयोग काय बुवा? अरे तू टोपी घालतोस ना बुवा, त्याचा काहीतरी या कलेतला गंध येऊ दे. हा ताला सुराचा तर ह्या काय बुवाला पडलेलंच नाही. हा त्यातलं काहीतरी शिक, त्यातलं काहीतरी शिक ना. हा? मी बुवाला बघा पहिल्या बारीत माझ्या पहिल्या बारीमध्ये बुवाला पहिल्या तिन्हीच्या तिन्ही गाण्यांना चाल दिली. आपण होतात ना सगळे, दिली. ह्या मेला एका तरी गाण्या दिला, गवळणीला दिला, ती पण मेला चुकवला. हा आणि बोलतो मी मोठा बुवा, टोपी घातली म्हणजे बुवा झालो. अरे बुवा, तुला जर या शक्तीपुरातलं काही शिकायचं नसेल तर कशाला मिरवता टोपी घालून? त्या बुवा तुझ्या गुरुकडे जाऊन काहीतरी शिक. हा नाहीतर मी शिकवतो, ये त्या गुरुला सांग. आणि बोलतो, आणि एक गोष्ट बोलला, मला हसायला वाटतं, हसायला येते याचं. माझी बारी चालू असताना का बुवा झोपला होता काय हो? बोलतो वैभव बुवा मला बोलले, समीर बुवाला नागडा करी, नागडा करी. मी कधी बोललो बुवा तू झोपला होतास? हा इथे युट्यूबर्स आहेत बघा, युट्यूबर्स आहेत. बुवा तू रेकॉर्डिंग बघ. मी फक्त तुला बोललो, तू काय मला बोललास की आता सालपाटा काढीन. मी बुवाला बोललो, मी बुवा तुझे कपडे फाडीन, एवढं बोललो. नागडा करीन मी बोललो. हा याला कुठं झोपलेला असतो आणि काय ह्याच्या डोक्यात असतं? हा काय आहे प्रॉब्लेम आहे? नाही ना, ठीक आहे.
बुवा, ह्या कलेतलं काहीतरी शिका, काहीतरी गंध घ्या. नुसतं आपल्या शेकाटण्या मारून काय होत नाही. हा बघा, बोलतोय ह्याचाच विषय. हा शाहिराने कसं असावं बघा, तुम्हाला सांगतो. नुसता बोलबच्चे करून हा काय होत नाही बुवा. जो तुला मांडायचं ना, जे तुला बोलायचंय, जे मांडायचंय ते शेरो शायरीतनं आणि त्या गाण्यातून आलं पाहिजे. आता बघ, तुझं उत्तर तुला मी माझ्या गाण्यातून कसं देतोय ते बघ. हा, पहिला एक शेर घेऊया. हा मोठ्या वल्गना करत होता है ना. अरे दोघांची लढाई इथे जुंपलेली आहे. अरे दूर फेकून देईन तुला, तुझ्या दौतेतील शाई संपलेली आहे. अरे माझी तिखट भाषा या बुवाला फार खुपलेली आहे. अरे हा बिन अकलेचा कांदा आहे, याची अक्कल खपलेली आहे. टोपीच्या वार्ता, टोपीच्या ऐक बुवा आता हा. हो, माझ्या भीमान भीमान बाय सोन्यानं भरली ओटी. हो, आला बुवा हा, अरे ऐटीत मोठ्या, आला बुवा हा ऐटीत मोठ्या, बघा घालून आला टोपी. टोपी बुवा टोपी. आला बुवा हा ऐटीत मोठ्या, बघा घालून आला टोपी. माझ्याशी बारी लई अवघड गड्या, तुला वाटली कशी ती सोपी. अरे याचा ऐकून बोल बच्चन, आता करावं काय, पब्लिक गेलं हो झोपी. याचा ऐकून बोल बच्चन, आता करू काय, पब्लिक गेलं हो झोपी. आला बुवा हा ऐटीत मोठ्या, घालून आला टोपी. माझ्याशी बारी लई अवघड गड्या, तुला वाटली कशी ती सोपी. देऊन प्रश्नाची उत्तर झाली मोठी, बघा झाली हो फजिती याची मोठी.
फजिती याची मोठी, बघा झाली हो फजिती याची मोठी.
देऊन प्रश्नाची उत्तर बघा झाली हो फजिती याची मोठी.
हो फजिती याची मोठी, बघा झाली हो फजिती याची मोठी.
तयारी तुझी सारी फुकट गेली, कसा जिंकशील करून कॉपी. तयारी तुझी सारी फुकट गेली, कसा जिंकशील करून कॉपी. याचा ऐकून बोल बच्चन, आता करावं काय, पब्लिक गेलं हो झोपी. याचा ऐकून बोल बच्चन, सांगा करू मी काय, पब्लिक गेलं हो झोपी.
आता करावं काय, करावं काय, पब्लिक गेली झोपी. आता करावं काय, करावं काय, पब्लिक गेली झोपी.
आला बुवा हाय तुझा मोठ्या घालून आला टोपी. माझ्याशी बारी लय अवघड गड्या, तुला वाटली कशी ती सोपी.
करावं काय, करावं काय, करावं काय, पब्लिक गेली झोपी. आता करावं काय, करावं काय, पब्लिक गेली झोपी.
हॅलो हॅलो, झुकेगा नहीं साला, झुकेगा नहीं साला बोलते हैं. हाँ, अरे बुआ कसा नहीं झुकेगा, तेरे को झुकाने वाला चाहिए ना. हाँ? ठीक आहे, वेळेची कमतरता आहे त्याच्यामुळे पटापट उरकतो. किती किती वेळ आहे आपल्याकडे? किती वेळ आहे? अच्छा अच्छा, चालेल चालेल चालेल, हरकत नाही. आपण थोडक्यात मजा करूया. आता काय तसं हाय नाही काढण्यासारखं, मी याला आधीच त्याचं सगळं गलपाटलेलं आहे बघा. हा अजून एक विषय फक्त सांगतो बघा पटापट. चमडी चोर काय माझा गाणं गायलं आहे हा. चमडी चोर हा एक नंबर. ला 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 ला. ह्यानं बुवान गाणं गायलं. मी तुम्हाला सांगतो, हे गाणं आहे ना, ह्याचे गुरुवर्य संदीप मोरे आणि माझी 2 वर्षापूर्वी की 3 वर्षापूर्वी मला वाटतं कोरोना काळामध्ये कॅसेट झाली होती. त्याच्यामध्ये बुवांनी हे गाणं मला त्या कॅसेटमध्ये गायलं होतं. त्यांचंच उचलून बुवा हा मला परत घेऊन आलाय. हा, आणि बोलतो मी मोठा कवी, मी मोठा कवी. अरे बुवा काय तुझं शेवटचं गाणं बोलला ना बघा, याचं हलवून उठत नाही ग. हा, हे गाणं पण ह्याचं नाही, ह्यांना कोणाकडे भिका मागून आणलंय ना, मला माहिती आहे सगळं. बुवा आज काढत नाही आता. बघ बुवा, तुझी काढायची असेल ना, तुझी हाय नाही ती सगळी काढून जाईल मी बुवा, पण जाऊ दे, आज ती वेळ नाही आणि आज ती घडी नाही बुवा. हा, हे कोणाचं आहे ते पण मला माहिती आहे गाणं. ते जास्त वल्गना ह्या आणि त्या आणि माझा बुवा माझ्या समोर नाही करायचा त्या. हा, आपली बुवा केवढी आहे, हा, जेवढं आपल्याला झेपतं ना बुवा तेवढंच बोलायचं, कशाला उगाच मोठेपणा. आणि प्रश्नाचं उत्तर माझ्या बोलतो, ठीक आहे, हरकत नाही ना बुवा. हा, मी प्रश्नाचं उत्तर काहीतरी देण्याचा प्रयत्न केला आणि काहीतरी नाही माझ्या मनाला आलो म्हणून नाही बुवा, शास्त्रातलं बुवा.
ढोल मास्टर गोगो यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आलं आहे. मंडळ आपले आभारी आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. हा तर बुवा, कुठून तरी माझ्या मनातून नाही बुवा, शास्त्रातलं तुमची सर्व बाजू नाही पण एका बाजूने मी गेलो होतो आणि शास्त्रामधलंच उत्तर बुवा तुम्हाला दिलं होतं. ते नाही नि त्या नाही पटलं नि ह्याव नि त्याव एवढं बुवा सांगून करायची गरज नाही. हा, तेच तर तुला माझ्या अजून किती 7-8 वर्ष मी एकच प्रश्न माझा चालू आहे, त्याचाच बुवा तुला हात घालायची तुझी अवकात नाही, लायकी नाही काढत, पण तुझी अवकात नाही बुवा. आणि कशाला भारावर बोलतो, ह्याव नि त्याव, शायरीच्या मोठ्या गोष्टी मला सांगतोस तू बुवा. माझी जिरवायला, माझी काय हवा काढायला ना बुवा, तुला अजून 10 नाही बुवा 50 वर्ष घ्यायला लागतील, तेवढी घास बुवा आणि मग माझ्याशी बारी कर. हा, एक बघा फटाफट मुखडा घेतो फक्त, ह्याचा विषय गायलाय म्हणून. हा, भीम गर्जना ही रणात करतो हो, भीम गर्जना ही रणात करतो, करतो साऱ्यांसमोर. काय करतोय? अरे याचा बाप हाय हरामखोर, याचा बाप हाय हरामखोर, त्याचा करमाशी हा पोर, याचा बाप हाय हरामखोर, त्याचा करमाशी हा पोर.
त्याचा बाबा हाय हराम खोर, त्याचा करमाशी पोर, त्याचा बाबा हाय हराम खोर, त्याचा करमाशी
वेळ कमी आहे, वेळ कमी आहे म्हणून, वेळ कमी आहे म्हणून पटापट घेतोय. हे बुवा असंच काहीतरी नाही, शास्त्राचा विषय आहे. भीम बोलतोय, भीम बोलतोय दुर्योधनाला, असा तो विषय आहे. वेळेच्या कमतरतेमुळे मी पूर्ण नाही घेत आहे. दुसरं ऐकायचं, दुसरं घे. आला मोठा हा शाहीर बुवा, नुसता वल्गना करून ह्याव करीन मी त्याव करीन. हा आला मोठा हा शाहीर बुवा, अरे ओळखून हाय मी नाही मला नवा, अहो फुकट याचा गवगवा, नीट बघून घेईन तवा, याला देऊन टाकीन दवा, नीट बघून घेईन तवा, याला देऊन टाकीन दवा.
बघून घेईन तवा, त्याला देऊन टाकीन तवा, नीट बघून घेईन तवा.
ह्याला अजून शक्तीतुरा काय तो कळत नाही. हा, आणि चाललाय वार्ता मोठ्या मोठ्या करायला. ह्यानं चाल बघायची बघा, का चाल गायची. काल राती या आंटीची बघा घंटी मी वाजवली. आणि बोलतो बुवा, आणि बोलतो बुवा मी बाई आहे, मी बाई आहे. अरे मग बुवा ही आंटी कोण आहे? आंटी कोण आहे? स्वतःची इज्जत स्वतःच काढतोय, बोलतो मी बाई आहे. आणि ह्याला काय पटतं ना तुम्हाला? आणि शक्तीतुरा मला सांगतोय, ह्याला अजून शक्तीतुरा कळत नाही. परत बुवा भेटलाच ना कधी, आई शपथ तुला सांगतो, असा सोलपटीन, असा सोलपटीन ना बुवा, परत तू उभा नाही राहणार माझ्याबरोबर बारी करायला. हा? आता फक्त वेळेची कमतरता आहे म्हणून पटापट एक शेवटचा गीत घेतो. हा, देवाजीचे नाव घेण्या वाटते का लाज, देवाजीचे नाव घेण्या वाटते का लाज, दिला जन्म त्याने तुला, दिला जन्म त्याने तुला, आला का रे माज, देवाजीचे नाव घेण्या वाटते का लाज, देवाजीचे नाव घेण्या वाटते का लाज,
देवाजीचे नाव घेण्या वाटते का लाज, देवाजीचे नाव घेण्या वाटते का लाज.
नश्वर देहाचा नको अभिमान, नश्वर देहाचा नको अभिमान,
नश्वर देहाचा नको अभिमान, नश्वर देहाचा नको अभिमान,
नश्वर देहाचा नको अभिमान, ठेवून ताण, ठेवून ताण, नीट वाग आज, देवाजीचे
नाव घेण्या वाटते का लाज, देवाजीचे नाव घेण्या वाटते का लाज.
दिला.
हॅलो हॅलो, मंडळाची विनंती आहे की मंडळाच्या नावावरती काहीतरी व्हायला हवंय, म्हणून एक शेवटचा मुखडा गातो आणि माझ्या बारीची सांगता करतो. बघा काय म्हणायचंय. त्रैलोकेश्वर महादेवाच्या, त्रैलोकेश्वर महादेवाच्या आलो आज मी घरी. त्रैलोकेश्वर महादेवाच्या आलो आज मी घरी. सार्वजनिक गणेश मंडळ आहे सर्वात भारी. सार्वजनिक गणेश मंडळ आहे सर्वात भारी. त्रैलोकेश्वर महादेवाच्या, त्रैलोकेश्वर महादेवाच्या आलो आज मी घरी. सार्वजनिक गणेश मंडळ आहे सर्वात भारी. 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 तुका गजर हरी नामाचा अलीकडने मला पलीकडने पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा. ओ नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा. ओ नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा. अलीकडने मला पलीकडने पांडुरंगा. सर्वदा योग तुझा घडावा, देह माझा पडावा.
सर्वदा योग तुझा करावा, तुझे कारणे देह माझा पडावा. तू सुख तो गुणवंता करता रघुनायका, मागणे तुझा दाता. सर्वदा योग तुझा करावा, तुझे कारणे देह माझा. नमो प्रेम रूपा, नमो भक्ती रूपा, नमो संत रूपा, नमो ज्ञान रूपा, गजानना श्री सद्गुरु ऐक्य रूपा, अवधूत बाळा करी एक रूपा. जय जय रघुवीर समर्थ. गणपती बाप्पा!
जय भवानी, जय भवानी.
छत्रपती संभाजी महाराज की.